दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास सिन्नर शहरातील सदरवाडी रोडवर अज्ञात दुचाकी स्वारांनी भरधाव वेगाने येऊन पायी चालणाऱ्या एका महिला शिक्षिकेच्या गळ्यातील सोन्याची पोत बळजबरीनं चोरी करून चोरून नेल्याबाबत सिन्नर पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर करण्यात आला. तसंच दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावर मुसळगाव शिवारात काळे रंगाच्या दुचाकीवर भरधाव वेगानं आलेल्या दोन चोरट्यांनी विनर टाउनशिप मुसळगाव इथं राहणाऱ्या एका महिलेची सोन्याची पोत बळजबरीनं ओरबाडून चोरी केल्याची घटना घडली होती. सदरबाबत M I D C Sinnar police Thane इथं गुन्हा दाखल करण्यात आला. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी वरील दोन्ही गुन्ह्यांचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांनी आरोपींच्या सांगितलेल्या वर्णन व गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीवरून गोपनीय माहिती घेऊन सदरचे गुन्हेगार हे अहिल्यानगर जिल्ह्यातील असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अहिल्यानगर जिल्ह्यातील अशोकनगर श्रीरामपूर परिसरात सतत दोन दिवस पाळत ठेवून सराईत गुन्हेगार अजय संजय पंडित व एकोणावीस राहणार वडगाव निपाणी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर या शिताफीनं ताब्यात घेतलाय. सदर आरोपीस विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यानं त्याचा साथीदार गणेश विजय चव्हाण राहणार अशोकनगर श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांच्यासह बजाज पल्सर मोटरसायकलवरून येऊन सिन्नर शहरात वरील चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेला आरोपी अजय संजय पंडित यास वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्याच्या कब्जातून वरील गुन्ह्यांमध्ये वापरलेली बजाज दोनशे वीस पल्सर मोटरसायकल तसंच गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करून त्याच्या वाटेला आलेली रोख रक्कम एक लाख हस्तगत करण्यात आली आहे. सदर आरोपीचा साथीदार गणेश विजय चव्हाण याचा पोलीस पथक कसोशीनं शोध घेत असून सदर आरोपितांकडून चेन स्नॅचिंगचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.